सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरात एका तरुणास जुन्या भांडणाच्या कारणावरून गावठी कट्ट्याचा धाक दाखवत शिवीगाळसह लाथाबुक्क्यानं मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्यानं शहरात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव शहरातील गांधीनगर येथील सव्वीस वर्षीय तरुण नजीम इस्लामुद्दीन शेख हा दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास धारणगाव रोड येथून जात असताना गाडीतून आलेल्या चार जणांनी जुन्या भांडणाचं कारणावरून शेख यास शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत त्यास गावठी कट्ट्यानं धमकावत त्याच्या गळ्यातील सोन्याची चैन बळजबरीनं काढून घेऊन सदर चौघेजण फरार झाले असल्याची तक्रार शेख याने police ठाण्यात दाखल केल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. नाझीम इस्लामुद्दीन शेख यांच्या फिर्यादीवरून शाहरुख रजाक शेख, तौफिक सत्तार, जान मोहम्मद मेमन वरील राहणार सर्व राहणार वॉर्ड नंबर दोन, तालुका श्रीरामपूर, जिल्हा नगर, तसेच तन्वीर रंगरेज राहणार सुभाषनगर कोपरगाव यांच्या विरोधात कोपरगाव शहर पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कोपरगाव शहर police निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक संजय पवार हे करीत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.